एखादी बाई आपल्या मुलाला दूध पाजते, त्याचा व्हिडिओ करून ती यूट्यूबवर टाकते, त्यातून लाखो करोडो मिलियन्स व्ह्यूज मिळवते. तुमचं अंगप्रदर्शन करून तुम्ही काय साध्य करताय? इतका सात्विक संताप होतो ना हे सगळं बघितल्यानंतर. हे सगळं असं अंगप्रदर्शन आणि हा बाजार बसवेपणा करून एका बाजूला असा व्ह्यूज आणि लाईक्सचा रतीब जो घातला जातोय, हे सगळं बघितल्यानंतर हा प्रश्न पडतोय, यांना कोण आवरणार? बाजार बसवी हा जो शब्द आहे तो बदनाम तर आहेच, पण हा शब्द आपण कोणत्या अर्थाने वापरतो, कोणाला वापरतो हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आजच्या व्हिडिओचं शीर्षक जे दिलंय मी त्यात हा शब्द वापरलाय, तो आजकालच्या पुढारलेल्या तंत्रज्ञानातून निर्माण झालेल्या संधीसाधू पोटभरू नीच प्रवृत्तींसाठी आहे, हे लक्षात घ्या. काही लोक सद्यकालीन पत्रकारितेलाही बाजार बसवी म्हणून वगैरे संबोधतात, पण मी सरसकट सगळ्याच पत्रकारांना, चॅनल्सना या शब्दाने नवाजणार नाहीये. कारण मी माझ्या लहानपणापासून मटा, लोकसत्ता, नवाकाळसारख्या ही जी काही वर्तमानपत्र होती ती त्यांचं वाचन करत आलोय. तळवलकरांपासून निळूभाऊंच्या अग्रलेखांचा, त्यांच्या मॅरेथॉन मुलाखतींच्या ट्रेंडचा मी फॅन राहिलोय. तर इराण इराक युद्ध, कुवेतवर हल्ला हा कालखंड 80च्या दशकातला म्हणजे 1987-88 वगैरेचा असेल. मी 12-13 वर्षांचा होतो. घरी महाराष्ट्र टाइम्स यायचा, पण खेतवाडीतल्या आमच्या चाळीत शेजारी एक बफिंगचा कारखाना होता, त्यांच्याकडे नवाकाळ आणि संध्याकाळ ही दोन्ही वर्तमानपत्र यायची. त्या कालखंडात जेव्हा आजच्यासारखे 1760 TV channels नव्हते, TV होते ते सुद्धा मोजक्याच घरात असायचे, आम्ही खिडकीतून बघायचो लोकांच्या, आणि त्यावर एकच चॅनल दिसायचं संध्याकाळी. अशा परिस्थितीत त्यावेळी इराण इराक युद्ध जर कोणामुळे समजलं असेल तर तो नवाकाळ होता. असो, आता त्या आठवणीत शिरलो तर श्रीमंती गरिबी न कळण्या इतका असा तो बालपणीचा काळ सुखाचा असं म्हणत आपलं जे काही मन आहे ना ते भूतकाळात शिरतं. तुमच्याही अशाच काही आठवणी असतील नाही का? आज हे भूतकाळात शिरणं यासाठी की एक काळ असाही होता, या वर्तमानपत्रांनी आमची एक पिढी घडवली. पण आज काय चाललंय, शेकडो चॅनल्स, त्यात यूट्यूब नावाचा एक प्लॅटफॉर्म आज लोकांना उपलब्ध झालं आहे. सगळं यूट्यूबला नावं ठेवणार नाही मी, कारण या यूट्यूबनेच तर तुमचे आमचे हे मैत्र जुळवलेत, स्नेह जुळवलेत. आज मी 7.5 लाख सबस्क्रायबरशी जोडला गेलेलो आहे तो केवळ या प्लॅटफॉर्ममुळेच. त्यामुळे यूट्यूबचं महत्त्व नाकारता येत नाही, पण या प्लॅटफॉर्मवर ज्या सहजतेनं इकडचा तिकडचा कचरा गोळा करून राईचा पर्वत उभा करता येतो आणि हे ज्यांना समजलंय त्या भुरट्यांची संख्या झपाट्यानं वाढते. यूट्यूबमुळे पैसा मिळतो, प्रसिद्धी मिळते, पण ती कोणत्या मार्गाने मिळवायची याला काही विधिनिषेध जरूर आहेत. आज यूट्यूबचा बोलबाला इतका झालाय, त्यामागे एक इनिशिएटिव्ह होतं जे काही सच्चा पत्रकारांनी घेतलं होतं. 24 तास चालवल्या जाणाऱ्या सॅटेलाईट चॅनलच्या बातम्यांच्या विश्वासार्हतेवर मर्यादा आल्या होत्या त्या काळी.
100 सेकंदात 100 वेगवान बातम्या, 5 मिनिटात 500 वेगवान बातम्या असे ट्रेंड चालवून या लोकांनी अक्षरशः वीट आणला होता. त्यात ही चॅनल चालवणारी मीडिया हाऊसेस आणि त्यांचे मालक, त्यांचे शेठजी हे कुठल्या ना कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दावणीला बांधलेले होते आणि त्यामुळं त्यांच्या बातम्यात काय व्हायचं की एक नरेटिव्ह सेटिंगचा वास यायला लागायचा, ते एकतर्फी होत गेल्या. पेड न्यूज म्हणजे पत्रकारितेतला वेश्या व्यवसाय ज्याला आपण म्हणू शकतो तो सुरू झाला होता. त्याच वेळेस यूट्यूब हे एक सशक्त माध्यम मेनस्ट्रीम मीडियाला टक्कर द्यायला उभं राहिलं. पण या ठिकाणी आता खोगीर भरती व्हायला सुरुवात झाली. मेनस्ट्रीम मीडियावरच्या चॅनल्सनी आता त्यांची यूट्यूब चॅनल सुरू केलीत. तर हिंदीतलं लल्लन टॉप किंवा आज तक, अब तक, मराठीतलं मुंबई तक वगैरे हे तर एका मोठ्या सॅटेलाइट चॅनलच्या सेटअप सकट चालवली जाणारी यूट्यूब चॅनल्स आहेत जे आज आपण पाहतोय. तर त्यांच्या तुलनेत किंवा त्यांच्या स्पर्धेत आमच्यासारख्या सोलो ॲनालिस्टची चॅनल्स म्हणजे भाऊ तोरसेकर असतील, सुशील कुलकर्णी असतील, मी आहे, अशांची चॅनल्स म्हणजे दर्या में खसखस असा प्रकार ठरतो. पण तरी आम्ही जे काही मांडतो, जे काही सांगतो ते ऐकून पटणारा एका विचारधारेचा एक मोठा समुदाय आज 12-13 कोटींच्या महाराष्ट्रात आहे, जगभरात आहे. त्यामुळे आमचं जे काही चाललंय ते बरं चाललंय असं म्हणता येईल. पण आता प्रश्न येतो तो तुम्ही या फारशी गुंतवणूक न लागणाऱ्या प्लॅटफॉर्मवर काय मांडता, काय देता, काय करता याचा. मित्रो, 28 जानेवारीला अजितदादांचा विमान अपघात झाला, त्यानंतर आज 8 दिवस लोटलेत, पण त्या शिमग्याचं कवित्व मात्र अद्याप सरलेलं नाहीये आणि हे या यूट्यूब वाहिन्यांनी दाखवून दिलंय. एखाद्या घटनेचा चावून चोथा करणं हे ऐकलंय, पण त्याचा चुथडा करणं म्हणजे काय असतं हे या टुकार चॅनल्सनी दाखवून दिलेलं आहे. अजितदादा, सुनेत्रा वहिनी, पार्थ पवार, नरेश अरोरा, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल ते अगदी सुप्रिया सुळे आणि शरद पवार अशा अनेकविध पात्रांनी 28 जानेवारी ते 4 फेब्रुवारी म्हणजे आजचा दिवस हे 8 दिवस गाजवलेत. सुतक बाजूला सारून सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणं, त्यामागचं राजकारण, सुप्रिया सुळेंचं अंत्यसंस्काराच्या दिवशी वागणं, शरद पवारांच्या पडद्यामागूनच्या कारवाया, त्यानंतर विमान अपघाताची तांत्रिक कारणं वगैरे, धावपट्टी, मग ब्लॅक बॉक्स, खरं कारण काय, हे सगळं ओघाने आलं. त्यावर लाखो व्हिडिओज बनलेत 8 दिवसात, लोकांनी व्ह्यूज आणि लाईक्सचा रतीब घातलाय. पण आता कुठेतरी हे थांबायला हवंय. आणि हे भान सुटलेले काही लोक म्हणजे मी ज्यांना पत्रकारितेचं भान आहे त्यांच्याबद्दल नाही म्हणत, तर जे भुरटे उचले गल्लीबोळातले चोर उचक्के आहेत ना त्यांच्याबद्दल बोलतोय. काय तर म्हणे विमानात 6 लोक होते, मग मृतदेह किती हाती लागले हे कोणी सांगत का नाही? 5 लोकच मेलेत असं सांगतात, मग 6वा माणूस गेला कुठे? NCPचा एक आमदार, तो ज्योतिष पाहणार, भविष्य सांगणार, तो पोपट मिटकरी, त्याचं हे बोलणं किती असंबद्ध आहे ते बघा.
अजितदादांच्या कार्यालयातून हे आलेलं आहे नोट.
हं.
याच्यामध्ये पॅसेंजर एकूण 5 आहेत.
हं.
त्याच्यामध्ये श्री अजित पवार, श्री विदीप जाधव, पिंकी माळी आणि क्रूचं नेम म्हणजे कॅप्टन सुमित कपूर आणि कॅप्टन शांभवी पाठक.
हो. हं. हो. हं. शांभवी पाठक. हं.
आता सुमित कपूरचं नाव इथे आहे, म्हणजे दादाचा पायलट कोण होता?
हं. हं.
अर्थातच सुमित कपूर होता, कारण त्यांनी या विमानात तो बसलाय. आणि जळलेला कागद काय सांगतोय? रोहित सिंग होता. मग आमची शंका अशी आहे का रोहित सिंग जर पायलट नव्हता तर मग कागद जळलेला अवस्थेत कसा? नंबर 1. आणि जर हा तो दुसरा काय त्याचं नाव सुमित कपूर जर तिथे पायलट होता तर मग त्याची डेड बॉडी आहे की नाही आहे, तो त्याच्यात गुन्हेगार आहे का, त्याची पत्नी म्हणते माझा पती जिवंत आहे.
सुमित कपूर.
ह्या सगळ्या संभ्रमावस्था झाल्या. मुळामध्ये उज्ज्वल निकम साहेब आता ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, ते म्हणतात की 5च मृतदेह होते, टीव्हीने 6 दाखवले, मग पत्रकार खोटे बोलले का तुम्ही खरे बोलताय? ते एकदा कन्क्लुजन दूर होऊ द्या.
पाहिलं ना? पण सवंग लोकप्रियता मिळवायची तर चला वाहत्या गंगेत आपण पण हात धुवून घेऊन घ्या. माझा पती जिवंत आहे, विमानातला सहावा माणूस कुठे गेला, एक जण विमानातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता, असली विधानं आणि हे थंबनेल जे आता तुम्हाला मी दाखवतो स्क्रीनवर ते बघा. यांना राजकारणातलं झाट काही कळत नसेल पण शीर्षक अशी देतात की बाप रे बाप. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, मोदी शहांनी परवानगी दिली, पुढे मुद्दाम लाईव्हचा लोगो, म्हणजे आता ताजं ताजं गरम गरम कोणीतरी हगलंय असा भास निर्माण करायचा. दोन्ही राष्ट्रवादीचं एकत्रीकरण, मोदी शहांनी दिली परवानगी. आता मोदी शहा परवानगी द्यायला कोण आहेत? त्यांनी कशाला परवानगी दिली? त्यांची कोणी परवानगी मागितली? काय कशाचा घेणं ना देणं, फोकट का shivsena? पण काही मनाला येईल ते करायचं. लगेच दुसरं थंबनेल येतं समोर आपल्या, विलिनीकरणावर आता फुल्लीच. आता फुल्लीच म्हणजे काय? पुन्हा गरम गरम मुतलं कोणीतरी त्यावर. आता हे तर लय भारी आहे जे मी तुम्हाला दाखवतोय. दादांचा गेम झाला, पायलट जिवंत, गुपित माहिती समोर, विमानाचा पायलट जिवंत आहे, सत्य उघड. कमाल आहे बुवा यांची. जिवंत पायलट काय घरी आला होता याच्या आईच्या कानात सांगून गेला दादा जिवंत आहेत म्हणून. पुढे अखेर पवार जिंकले, विलिनीकरणाची तारीख ठरली, ही सुद्धा यांच्या कानात येऊन कोणीतरी सांगितलेली बातमी आहे. हे सगळे बोगस, भंपक, भंकस, भुरटे चॅनल्स आहेत, खास करून मराठवाड्यातून चालवले जातात. स्पष्ट सांगतो मी, याचा त्याचा व्हिडिओ उचलायचा, द्यायचा टाकून. आमचेही अख्खे अख्खे व्हिडिओ उचलून टाकलेले आहेत, आमच्या व्हिडिओतले काही तुकडे उचलून टाकलेले आहेत आणि काहीतरी खळबळजनक थंबनेल, शीर्षक असं वेडं वाकडं आणि लोकांना चुत्या बनवायचं. काही काळ आधी आपण मेनस्ट्रीम मीडियानं दिल्लीत ल्युटियन्स गँगनं जी बाजारबसवी पत्रकारिता सुरू केली होती त्याबद्दल बोलत होतो. आता ह्या लोकांनी यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मचा बाजार कसा गरम करून सोडला आहे बघा. या भोरट्यांचा बाजार उठवणं गरजेचं आहे मित्र, कारण यांनी अशा भिकारचोट वृत्तीनं यूट्यूबलाही बदनाम करून सोडण्याचा चंग बांधलाय.
तिथं बाजार बसवेगिरी सुरू केली आहे. त्या भडव्यांचा बाजार उठवणं गरजेचं आहे. सुज्ञ प्रेक्षक आणि मराठी माणसानं ज्या पद्धतीनं न्यूज चॅनल्सवरच्या भाकड कथांना कंटाळून त्यांचा बाजार उठवला होता ना, त्यांच्या एककल्ली वार्तांकनाला कंटाळून यूट्यूब चॅनल्सला जवळ केलं होतं, आता तर इथं यूट्यूब चॅनलच्या भाऊगर्दीत बाजार बसव्यांचा सुळसुळाट झाला आहे. त्यात जे लोक अभ्यासपूर्ण विश्लेषण करतात, रिसर्चसाठी डोकं खपवतात, काहींनी तर टीम ठेवल्यात यासाठी, रिसर्चसाठी, त्यांचे प्रामाणिक कष्ट दिसतात यामागचे. त्यांना आता कुठेतरी ओळख मिळू लागली, ते लोक एस्टॅब्लिश व्हायला लागलेत, लोक विश्वास ठेवू लागलेत त्यांच्यावर. त्यांच्या मुळावर उठले ते चिल्लर चॅनल्स. यालाच म्हणतात बाजारबसवी मानसिकता. यांना आवरणं कुणाच्या हातात आहे? तुम्ही तक्रार करा गुगलकडे, यूट्यूबकडे, काय होईल? कुणाच्या हातात आहे? यूट्यूब गुगल यांना आवरेल का? कारण कसं आहे, काही इकडून तिकडून अहो काय नको नको ते व्हिडिओ लोक करून टाकतात. तो मिळाला प्लॅटफॉर्म म्हणून बनवून काहीतरी टाकायचं म्हणून मध्यंतरी एक फॅड निघालं होतं. इतके खालच्या पातळीवर जाऊन केलेले व्हिडिओज, म्हणजे एखादी बाई आपल्या मुलाला दूध पाजते त्याचा व्हिडिओ करून ती यूट्यूबवर टाकते, त्यातून लाखो करोडो मिलियन्स व्ह्यूज मिळवते. काय लॉजिक? तुमचं अंगप्रदर्शन करून तुम्ही काय साध्य करताय? आणि एका बाजूला राजकीय विश्लेषण, कुठेतरी कोणीतरी वर्षानुवर्ष केलेली पत्रकारिता, म्हणजे वर्तमानपत्रात केलेली असेल, न्यूज चॅनल्सवर केलेली असेल, बराचसा अभ्यास केलेला असेल, आताही दिवस रात्र डोक्यात एकच विचार घेऊन चाललेले लोक आहेत, त्यासाठी वाचन करतात, रात्र रात्र जागून काढतात. दुसऱ्या दिवशी जे दोन व्हिडिओ आमच्या प्रेक्षकांसमोर सादर करायचे आहेत, मांडायचे आहेत, त्यासाठी कोणता विषय असायला हवा, काय मुद्दे असायला हवेत, इतका सात्विक संताप होतो नाही सगळं बघितल्यानंतर. हे सगळं असं अंगप्रदर्शन आणि हा बाजार बसवेपणा करून एका बाजूला असा व्ह्यूज आणि लाईक्सचा रतीब जो घातला जातोय, हे सगळं बघितल्यानंतर हा प्रश्न पडतोय, यांना कोण आवरणार? यूट्यूब गुगल यांना आवरेल का? मी मगाशी विचारलं तुम्हाला, आळा घालेल का? त्यांना ते जमेल का माहीत नाही, पण तुम्ही मात्र हे जरूर करू शकता. तेव्हा हातातल्या मोबाईलवर फक्त रील बघताय, शॉर्ट बघताय, व्हिडिओ बघताय, स्क्रोल करताय आणि काहीतरी काही बाई बघत असाल तेव्हा या असल्या बाजार बसव्यांना थारा देऊ नका. असे थंबनेल, असे शीर्षकं वाचले की थबकतात लोक. नका यांना थारा देऊ. हे मैताच्या टाळूवरचं लोणी खाणारे मसनवाट्यातले भणंग आहेत, त्यांना त्यांची जागा दाखवून द्या, एवढीच विनंती. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakardigi9. धन्यवाद, नमस्कार.